नाशिकमधील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिडकोच्या शुभम पार्क भागातील चर्चसमोर 13 मार्च रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास 4 ते 5 जणांच्या टोळक्याने सुमित देवरे वय वर्ष 28 या तरुणावर हल्ला चढवून चॉपरने सपासप वार करत त्याची हत्या केली. ऐन होळीची लगबग सुरू असताना अचानकपणे रात्री झालेल्या हत्येच्या घटनेनं नाशिक पुन्हा एकदा हादरलं. या प्रकरणी अंबड पोलिसांनी काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. मागील भांडणाची कुरापत काढून टोळक्याने देवरेचा काटा काढल्याचं पोलिसांनी प्रथमदर्शनी सांगितलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांच्या पथकासह गुन्हा शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह व युनिट 2चे पथक तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुमित देवरे हा घरात असताना त्याला महत्त्वाचे काम असल्याचे सांगून संशयित आरोपींनी शुभम पार्कजवळील चर्चजवळ येण्यास भाग पाडलं. सुमितच्या आईने सुमित यास बाहेर जाऊ नको असं सांगितलं होतं. मात्र सुमित याने आईला मी लगेच जाऊन येतो असं समजावून सांगितलं आणि सुमितची ही भेट त्याच्या आईसाठी अखेरची ठरली. संशयित आरोपींनी सुमितवर धारदार शस्त्राने वार केल्यानंतर त्यांनीच वडिलांना फोन करून माझ्या वार झाल्याचं सांगितलं. मात्र हा सुमितचा शेवटचा फोन ठरला. सुमित हा अत्यंत मनमिळावू स्वभावाचा होता. सुमितच्या जाण्याने कुटुंबियांना मोठा अपघात झाला आहे.